नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज दक्षिण भारतात नवीन कांद्याला काय बाजारभाव निघाले, आवकेत आपल्याला आज काय बदल हे पाहायला मिळाले आणि त्यासोबतच जो आंध्र प्रदेश सरकारने जो कर्नूलचा नवीन कांद्याची खरेदी सुरू केलेली आहे, आजपासून बहुतेक ती खरेदी ही सुरू झालेली आहे. 1200 रुपये दराने कर्नूल आणि जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे याची खरेदी ही केली जाणार आहे. आणि याचा कांद्यावर आणि आवकेवर काय बदल आपल्याला आज पाहायला मिळाला हे पण मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवात ही करणार आहोत ती म्हणजे निफाड येथील कांदा बाजार भावापासून. निफाड येथील मित्रांनो सुमारे 304 वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1471 आणि सरासरी हा 1325 रुपये एवढा दर कांद्याला आज निफाड बाजार समितीमध्ये मिळाला. देवळा येथे आज सुमारे 468 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामधून सुमारे 8500 क्विंटल कांदा हा दाखल झाला. एक नंबर कांद्याला 1300 रुपयापासून 1575 रुपयापर्यंत दर मिळाला. नंबर 2 कांद्याला 1100 रुपयापासून 1300 रुपयापर्यंत दर मिळाला. नंबर 3 कांद्याला 950 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत दर हा मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. बघा मित्रांनो, हैदराबादला मित्रांनो जो एखादा लॉट कांदा आहे हा 2200 रुपयापर्यंत विकला गेला. सुपर बिग साईज कांद्याला 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर मिळाला. मीडियम कांदा 1400 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत गेला. गोल्टा कांदा हा 1100 रुपयापासून 1200 रुपये, गोल्टी कांद्याला 800 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज आपल्याला हैदराबाद बाजार समितीमध्ये कांद्याला मिळताना दिलेला आहे. आपण जर कर्नूलच्या कांद्याचं बघितलं तर कर्नूलच्या सुमारे 25 कांदा गाड्या ह्या आज हैदराबाद बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत. आवकेत घट आहे. मागील काही दिवसात जर आपण पाहिलं तर 50 गाड्या, 55 गाड्या, 65 कांदा गाड्यांपर्यंत ही आवक गेली होती. मात्र मी जसं तुम्हाला सांगितलं की आंध्र प्रदेश सरकार हा आता आंध्र प्रदेशचा नवीन कांदा हा खरेदी करत आहे, विशेषत करून जो कर्नूलचा कांदा आहे तो. त्यामुळे आता बरेचसे शेतकरी आपला कांदा जो आहे तो आता तिकडे सरकारला 1200 रुपये दराने आपल्या नवीन कांद्याची विक्री करत आहे. त्यामुळे आता बाजार समितीवर याचा थोडासा आता आवकेत आपल्याला घट झालेली दिसून येत आहे. आणि मित्रांनो, या कांद्याला जवळपास कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत हा कांदा गेला. सरासरी 300 रुपये, 400 रुपये अशा दराने हा कांदा हैदराबाद येथे आज कर्नूलचा नवीन कांदा हा विकलेला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर.
बेंगलोरला आज सुमारे 265 ट्रकांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे 53,396 कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या. ज्यामध्ये कर्नाटकाचा जो विजयपुराचा कांदा आहे, जो विजयपुराचा बेस्ट कांदा आहे, त्याला 1000 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर मिळाला. अनक्वालिटी कांद्याला 200 रुपयापासून 800 रुपयापर्यंत दर मिळाला. आणि जो <clears throat> नवीन कांदा आहे आंध्र प्रदेश कर्नाटकाचा, ज्यामध्ये 10,000 कांदा बॅगा ह्या मित्रांनो आज बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत, ज्यामध्ये 9,000 कांदा बॅगा ह्या कर्नाटकाच्या आहेत आणि 1,000 कांदा बॅगा ह्या आंध्र प्रदेशच्या आहेत. यामध्ये कर्नाटकाच्या क्वालिटी कांद्याला 1000 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर मिळाले. अनक्वालिटी कांद्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंत दर मिळाला. मित्रांनो, आज जर आपण पाहिलं तर कर्नाटकाच्या नवीन कांद्याला आणि जो कर्नाटकाचा नवीन कांदा क्वालिटी कांदा आहे त्याच्या बाजारभावात आपल्याला थोडीशी सुधारणा ही पाहायला मिळत आहे. आता जर आपण तो आंध्र प्रदेशचे जे सुमारे जे 1000 कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत, याला जर आपण पाहिलं तर सुमारे 400 रुपयापासून 900 रुपयापर्यंत दर मिळाला. आंध्र प्रदेशच्या कांद्याची क्वालिटी ही कर्नाटकाच्या क्वालिटीच्या तुलनेत थोडीशी मित्रांनो घसरलेली आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला बेंगलोरमध्ये नवीन कांद्याचे बाजारभाव आणि आंध्र प्रदेशमध्ये नवीन कांद्याचे बाजारभाव आवक ही पाहायला मिळाली. आता आपण पाहणार आहोत बेंगलोरमध्ये जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झाला याला कशा प्रकारे बाजारभाव मिळाले. महाराष्ट्राचा सुमारे एकूण आवकेपैकी 80% कांदा हा महाराष्ट्राचा आहे. यामध्ये एक दोन लॉट कांदा हा 1800 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत गेलेला आहे. बिग कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपये, मुक्कल कांदा 1400 रुपयापासून 1600, मीडियम कांद्याला 1200 रुपयापासून 1300 रुपयापर्यंत दर मिळाला. गोल्टा कांद्याला 800 रुपयापासून 900 रुपयापर्यंत दर मिळाला आणि गोल्टी कांद्याला 200 रुपयापासून 400 रुपयापर्यंत दर आपल्याला बेंगलोरच्या कांद्याला मिळताना महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोरमध्ये पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, <clears throat> यामध्ये एक गोष्ट आणखी आहे, ते म्हणजे जी कर्नाटकातून आंध्र प्रदेशमधून जी नवीन कांद्याची आवक येत आहे आणि आज पण आलेली आहे, याच्यामध्ये फक्त एकूण आवकेपैकी 10% कांद्याचीच क्वालिटी आहे. म्हणजे 10% कांदाच हा चांगल्या प्रतीचा किंवा चांगल्या क्वालिटीचा आहे असं आपण म्हणू शकतो. इतरत्र जो 90% कांदा आहे तो मित्रांनो अनक्वालिटी आहे, डॅमेज कांदा आहे आणि त्याला आपण असं म्हणू शकतो की त्याला 1000 रुपयाच्या आत बाजारभाव ही मिळत आहे, जसे की आपल्याला या रिपोर्टमध्ये पाहायला मिळत आहे. बेंगलोरला पण जो कर्नाटकाचा नवीन कांदा दाखल झाला याच्या जो क्वालिटी कांदा आहे आणि या क्वालिटी कांद्याला 1000 रुपयापासून 1700 रुपयापर्यंतचा दर मिळत आहे. मात्र हा क्वालिटी कांदा फक्त 10% आहे. म्हणजे बेंगलोरला ज्या 9000 बॅगा आज कर्नाटकाच्या कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत, यामधील फक्त 800, 900 किंवा 1000 बॅगाच्या चांगल्या कांद्याच्या आहेत, क्वालिटी कांद्याच्या आहेत. इतरत्र सर्व कांदा हा अनक्वालिटी डॅमेज आहे आणि त्याला फक्त 400 रुपयापासून 900 रुपयापर्यंत दर मिळत आहे. आंध्र प्रदेशमध्ये तर सर्वच कांदा आंध्र प्रदेशमधून जो आहे तो हलक्या प्रतीचा येत आहे आणि त्यालाही कांदा बाजार भाव आपल्याला 1000 रुपयाच्या आत पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला बेंगलोर आणि कर्नाटकाच्या कांद्याची सध्या पोझिशन ही पाहायला मिळत आहे. आता आंध्र प्रदेश सरकारने तेथील नवीन कांद्याची खरेदी सुरू केली असल्यामुळे तेथील कांदा आता जास्त बाजार समितीमध्ये हा येणार नाही, थोड्या प्रमाणात येईल. म्हणून आंध्र प्रदेश असो किंवा कर्नाटका असो, येथील कांद्याच्या झालेल्या नुकसानीमुळे आता येणाऱ्या काळात कांदा बाजारभावावर याचा काय परिणाम हा पडू शकतो हे आपल्याला आता येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. आता यापुढे आता मित्रांनो, बांगलादेशची आयात निर्यात ही आपल्याला कशा प्रकारे पाहायला मिळते? बांगलादेशमध्ये येणाऱ्या काळात आता पुन्हा कांद्याची निर्यात सुरू होण्याची चिन्हे आहेत का? ही जर मित्रांनो निर्यात सुरू झाली तर नक्कीच आता कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालेलं आहे. बांगलादेशची जर निर्यात सुरू झाली तर आणखी याला आधार मिळू शकते. कांदा बाजारभाव आपल्याला येणाऱ्या काही काळात चांगल्या तऱ्हेचे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज मित्रांनो प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.